जय बाबाजी भक्त परिवाराच्या वतीनं निष्काम कर्मयोगी जगद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरी महाराजांच्या चौतीसव्या पुण्यस्मरणानिमित्त उत्तराधिकारी अनंत विभूषित श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत तपोवनातील कुंभमेळा मैदानावर सोहळ्यास प्रारंभ झाला. या सोहळ्यात एकशे आठ यज्ञकुंडाद्वारे महायज्ञाला देखील प्रारंभ झाला आहे. जय बाबाजी भक्त परिवाराकडे शिव अवतारी जगद्गुरू जनार्दन स्वामी आणि शांती आणि गिरी दोन्ही आहे. बालसंस्कार देण्याचे महान कार्य परमपूज्य बाबाजी करत आहेत. अखंड ब्रह्मचार्य गोसेवा करणाऱ्या संतांच्या सहवास करण्याचे भाग्य लाभल्याचे समाधान महाराज शर्मा यांनी यावेळी व्यक्त केलं.
सुमिरो बल बुद्धि विद्या मोहे राम जैसे राम राम कहियो रे हनुमान हमारे राम जैसे राम राम हनुमान। जय हनुमान ज्ञान कपीश तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बल पवन सुत नाम। महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी, कंचन वरन विराज सुबेशा।
पंडित विलास शास्त्री कुलकर्णी गुरुजी आज या ठिकाणी निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज बाबाजी बाबाजींचे उत्तराधिकारी अध्यात्म शिरोमणी महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी बाबांच्या कृपाआशीर्वादाने श्री बाबाजींच्या चौतीसाव्या पुण्यस्मरणाच्या प्रित्यर्थ श्री राम विजयभद्र कार्यसिद्धी महायाग हा एकशे आठ कुंडात्मक यज्ञ भक्तांच्या कल्याणासाठी श्री बाबाजींचा संकल्प आहे की आजचे बालक उद्याचे राष्ट्रचालक, म्हणून मुलावर चांगले संस्कार झाले पाहिजे, व्यसनमुक्त समाज त्या ठिकाणी निर्माण झाला पाहिजे. ह्या हेतूने समाजातील सर्व स्तरावरील लोकांच्या इडापिडा बाधा दोष गेले पाहिजे, सगळ्यांचं कल्याण झालं पाहिजे. ह्या हेतूने समाज उत्थानाच्या हेतूने, त्याचबरोबर महिला सक्षमीकरणाच्या हेतूने या ठिकाणी बाबाजींनी हा एकशे आठ कुंडात्मक श्रीराम विजयभद्र याग हा कार्यसिद्धी यज्ञ या ठिकाणी आयोजित केला आहे. ह्या यज्ञामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भाविक भक्त या ठिकाणी सहभागी होत आहे. एकशे आठ कुंडावर या ठिकाणी दोनशे सोळा जोडपे हे निश्चित करण्यात आलेले, दोनशे सोळा जोडपे निश्चित कायमस्वरूपी त्या ठिकाणी चार दिवसाचा एक सत्र आणि दुसरं चार दिवसाचं एक सत्र असे आठ दिवसामध्ये चार सत्राच्या दोन सत्रामध्ये चार दिवसाच्या पर्वकाळावर चार चार दिवसाचे असे दोन सत्र या ठिकाणी होणार आहे. पहिल्या सत्रामध्ये दोनशे सोळा जोड्या आणि प्रत्येक कुंडावर सात महिला अशाप्रमाणे या ठिकाणी सगळ्या कुंडावर महिला सक्षमीकरणाच्या दृष्टीने माता भगिनींना त्या ठिकाणी संधी दिलेली आहे. त्याचबरोबर जे दोनशे सोळा जोडपे त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी श्रीरामाच्या प्रित्यर्थ आहुती दिली जाते, जे गणपतीसाठी आहुती दिली जाते, प्रभू श्रीरामचंद्रासाठी आहुती दिली जाते, महादेवासाठी आहुती दिली जाते, सूर्यासाठी आहुती दिली जाते, देवीसाठी आहुती या ठिकाणी दिली जाते.
या सोहळ्यात राज्यातील त्रेपन्न तालुक्यातून हजारोच्या संख्येनं भाविक सहभागी झाले आहेत. येणाऱ्या सर्व भाविकांसाठी या ठिकाणी महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली आहे. जय बाबाजी नामाचा जयघोष, ठिकठिकाणी पुष्पवृष्टी करत होणारे स्वागत, पारंपरिक वाद्याचा गजर यावेळी करण्यात आला. महाआरती अशा भक्तिमय वातावरणात गंगापूजन करत श्रीराम निष्काम कर्मयोगी सोहळ्याला प्रारंभ झाला. या सोहळ्याचे वैशिष्ट्य म्हणजे यात अनुष्ठान सोहळाही आयोजित करण्यात आला आहे. यामध्ये अकरा हजाराहून अधिक भाविक सहभागी झाले आहेत. Guddu Shaikh, Disha news, Nashik.